तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथ मध्ये सकाळच्या सुमारास एका माल वाहतूक टेम्पो वर भलं मोठं झाड कोसळल्याने टेम्पोचं मोठं नुकसान झालं सुदैवाने जीवित हानी टळली अंबरनाथ पूर्व शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या मागे एका रहदारीच्या रस्त्यावर भला मोठा झाड कोसळला हा झाड रस्त्यावरून जाणाऱ्या मालवाहतूक टेम्पोवर कोसळल्याने टेम्पोचं मोठं नुकसान झाले सुदैवाने घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र यामुळे हो परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती दरम्यान घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दळाचे कर्मचारी घटनास्थळी पोहचून रस्त्यावरचं झाड जा हटवण्यात आलं शीतल मोरेसह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में, छे तक कोई एमाई नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाईन झिरो झिरो फोर थ्री फाय सेवन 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 टू सेवन टू वन नाईन सेवन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवाज टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार लाइफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक थर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्प्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआी चे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतात ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद